दस आहे ना?
कोबी.
दहा बाकी. बोला, काय मांडू?
सर बोला.
एकशे एक्कावन्न रुपये, एकशे बावन्न, एकशे एकसष्ट, पासष्ट, सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एकशे एक्क्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी.
एकसष्ट, एकाहत्तर,
आता शब्दाला काय राहणार आता? काय नव्वद, दोनशे रुपये कदम असं करतो परत.
दोनशे रुपये दहा किलो कोबी.
पाच नर्सिंग करा ना.
ये तो उच्च फायटर आहे रे. नऊ बाकी, पाच नर्सिंग कर, चार अक्षाला दे. एकशे ऐंशी रुपये, नव्वद, दोनशे रुपये.
दोनशे रुपये दहा किलो कोबी.
ए कितने बजे सोहेल? नऊ है. देख केतन को भावकर दो सौ रुपये. उचल बड़े ये दहा दे.
दोनशे रुपये दहा किलो कोबी.
पाच जयरामकर, पाच बाकी. एकशे बावन्न, साठ, पासष्ट रुपये, सत्तर, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, एकशे शहाऐंशी रुपये, वन एटी सिक्स, सत्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये दे केतनला.
एकशे नव्वद रुपये दहा किलो कोबी.
एकशे बावन्न, त्रेपन्न, पंचावन्न, एकशे पंचावन्न रुपये.
कोबी. एकशे पंचावन्न रुपये दहा किलो कोबी.
बाबडे. सहा आहे, सहा सहा फ्लावर आहे. मार्का कर रे बाळा, विवेक करे. भावकर एकशे तीस, चाळीस, पन्नास, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर, ऐंशी रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये कर बाजार.
दोनशे रुपये दहा किलो फ्लावर.
हे किती? ये बाबा, ये पंधरा का बक्कल है. सहा दळवी कर, चार पाच सरे कर, पाच बाकी ठेव. चला, पाचला बोला बाजार. दीडशे, एकशे साठ रुपये, दोनशे रुपये, अकरा रुपये, बारा, पंधरा, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, दोनशे पंचवीस, सव्वीस रुपये, दोनशे सत्तावीस रुपये, दोनशे सत्तावीस रुपये दे बाबाला.
दोनशे सत्तावीस रुपये दहा किलो फ्लावर.
ए आठ कर छे सत्तर.
कोबी.
पाच पाच सरे कर, पाच आर एम डी कर. चार बाकी, चार बाकी. बाबा काय मांडू रे? एकशे चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पन्नास रुपये, एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये. मार्का समीर कर चारला.
एकशे पंचावन्न रुपये दहा किलो कोबी.
ये किती आहे? दस कदम आहे का? हे बाळा, पाच विश्वास, पाच बाकी ठेव.
पाच बाकी, पाच विश्वास, दहाचं वक्कले. दीडशे रुपये, एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, ऐंशी, दोनशे रुपये, एक रुपये, दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, दहा रुपये, दोनशे बारा रुपये, दोनशे बारा रुपये मार्का विवेक कर.
दोनशे बारा रुपये दहा किलो कोबी.
अठरा बाकी, साठ सत्तर रुपये, शंभर रुपये, एकशे दहा रुपये, अकरा रुपये, एकशे एकवीस रुपये. समीर मार्का कर अर्ध. किती आहे?
तीन आहे, तीन.
बदले का रे हे?
हा, बदला फ्लावर.
हे तीन आहे. मार्का कर, डबल के कर. तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये. हे किती आहे?
अकराशे अकरा.
हे अकरा आहे. पवन पोकळा वामन एक एक कर, बाकी निच्चे शिल्लक रखसात. हा, पोकळा वामन. किती बचे पाहिजे आप्पा? तीन व काय व्यापार करतो?
हा, बोल ना, बोलून घे ना आता.
दरोडाचे दोनशे ऐंशी, तीनशे अकरा, दो तीनशे आणि एकवीस दरोडाचे, बावीस, पच्चीस, तीनशे आणि पंचवीस रुपये कर दरोडा.
तीनशे पंचवीस रुपये दहा किलो फ्लॉवर.
हे किती आहे ब्रँड आहे बाबा? एक तीन आहे. दोनशे आणि एक्कावन्न रुपये, बावन्न, पंचावन्न रुपये, साठ, दोनशे सत्तर द्या अक्षाला.
दोनशे सत्तर रुपये दहा किलो फ्लॉवर.
स्वामी करा. बारा, पंधरा मतीन दोन अरबाज कर.
चार मस्करे. हाँ, मधुबनी मधुबन दे जिसको बोलते हैं डॉक्टर.
दहा शिवा कर बाळा. किती राहिले खाली? सहा सहा. दांडगे आहे तर संगमनेरची बाळा, दांडके राहणार. माल फक्त मालाला महत्व द्या, पाला नका पाहू. नाही का? उदाहरण होतं पण आता कुठलं. दहा बाकी. बोला बाजार.
माडा दोनशे एकवीस.
दोनशे आणि एकवीस, दोनशे आणि एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, दोनशे आणि साठ रुपये, एकसष्ट डबल, सत्तर डबल, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, दोनशे आणि अठ्याहत्तर, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी,
बावन.
हा?
अठ्ठ्याऐंशी, दोनशे नव्वद, एक्क्याण्णव डबल, ब्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, तीनशे रुपये, तीनशे रुपये दे विश्वासला.
अरे नव्वद कर. शहाण्णव कर.
तीनशे रुपये दहा किलो फ्लॉवर.